अरे तुला काय आरक्षणाचं महत्व कळणार आहे? जाऊन विचार त्या कुटुंबांना ज्यांच्या एकुलत्या एक लेकराने जीव दिलाय आरक्षण नसल्यामुळं. इथं माझ्या समाजाचे पोरं जीव द्यायला लागलेत, त्यांच्यासाठी आंदोलन करायचं मला. पण या लाठीचार्ज आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
कर, तुला पाहिजे ते कर. पहिल्यापासूनच तुला पटते तेच करतात.
साहेब, महाराजांचा मावळा आहे मी. तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुणब्याच्या बैलजोड्याचा नाद करायचा नाही.
शिकवण जिजाऊची मावळ्यांची साथ, डोईवर सदा माय भवानीचा हात. बारा मावळात धर्माचं निशान, रोवून दिला रयतेला.